ही डाळ खिचडी दिसताना जेवढी छान दिसते आहे त्यापेक्षा याची टेस्ट एकदम भारी. नमस्कार, Me Anjali आणि आज आपण बघणार आहोत या डाळ खिचडीची रेसिपी. तर यासाठी मी एक कप तांदूळ आणि एक कप मूग डाळ घेतलेली आहे. आता ही मूग डाळ आणि तांदूळ एक दोन वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊया
की ज्यामुळे यामध्ये काही घाण असेल, कचरा असेल तो निघून जाईल. लगेचच आपण याची खिचडी बनवणार आहोत, त्यामुळे धुवून हे आपण साईडला करून ठेवूया. खिचडीसाठी कुकरमध्ये मी एक चमचा इकडे तूप घालते. तुपाऐवजी तुम्ही इकडे तेल देखील वापरू शकता, पण रेस्टॉरंटसारखी जर टेस्ट तुम्हाला या खिचडीला आणायची असेल तर इकडे तुम्ही तूपच वापरा. आता यामध्ये घालू एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिरा मोहरीची खमंग फोडणी बसली की यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा, आलं लसूण पेस्ट घालायची. मी कोणत्याही प्रकारची आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवत नाही. ज्यावेळी गरज लागेल बघा त्यावेळी आलं आणि लसूण किसायची आणि ती यामध्ये वापरायची. फ्रेश अशा आलं लसूण पेस्टचा वासही खूप छान येतो. तर आता यामध्ये आपण घालू थोडीशी हळद, एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा थोडासा शिजला की यामध्ये बारीक चिरलेल्या एक दोन मिरच्या घालून घ्यायच्या. फक्त तांदूळ आणि मूग डाळीची खिचडी करण्यापेक्षा आपण त्यामध्ये एक थोड्याफार ज्या घरात भाज्या असतील त्या ॲड केल्या तर टेस्टही अजून वाढते. तर माझ्याकडे एक दोन गाजर होती ती मी यामध्ये घातली, फ्रोझन मटार घातला, कोथिंबीर घातली.
कोथिंबीर
आता मसाल्यांमध्ये मी घातली लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता ह्या मसाल्यांबरोबर ह्या ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या छान मिक्स करून घ्यायच्या आणि आपण बाजूला काढून ठेवलेला जो निथून घेतलेला तांदूळ आणि मूग डाळ होती ती यामध्ये घालून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल खिचडी तर आम्ही नेहमीच करतो, आता ह्या तुझ्या खिचडीमध्ये विशेष काय, तर ह्यामध्ये विशेष आहे तो म्हणजे तांदूळ. हा ना इकडे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. इंद्रायणी तांदळाचा सुगंध भारी की ज्यामुळे तुमची खिचडी होते अगदी भारी. आता यामध्ये पाण्याचं प्रमाण बघा, तांदूळ आणि मूग डाळ मिळून दोन कप होती तर दुपटीपेक्षा जास्त म्हणजे साडेचार कप एवढं मी पाणी घातलं. खिचडी वतल्यानंतर कशी पातळच असते त्यामुळे जास्त पाणी यामध्ये घालायचं. तर तीन ते चार शिट्ट्यामध्ये बघा मस्त अशी खिचडी माझी तयार झालेली आहे.
आता ही आहे.
छान अशी मसालेदार खिचडी बनवण्यासाठी आपण वरून एक फोडणी देऊया. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं घालायचं, हिंग घालायचं, तीन सुक्या मिरच्या घालायच्या, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आणि ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून आपण जी डाळ तांदळाची खिचडी शिजवून घेतली होती त्यामध्ये घालून घ्यायची.
दोन
तुम्ही बघू शकता छान अशी मसालेदार खिचडी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारची खिचडी तुम्ही जर कधी केली नसेल तर एकदा तरी या पद्धतीने ही खिचडी करून बघा. एकशे एक टक्का मी गॅरंटी देते की तुम्हाला ही खिचडी नक्की आवडेल. तर अशी ही गरमागरम खिचडी आणि त्यासोबत पापड म्हणजे स्वर्ग सुखच नव्हे. तर हा आजचा दाल खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.